तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष, पंचायत समिती झरी जामणी या पटांगणामध्ये आम्ही 3/10/2024 रोजी तालुका कार्यालयाच्या समोर, पंचायत समितीच्या कक्षाच्या समोर जे परिसर आहे, या ठिकाणी आमच्या 200 कॅडर प्लस सर्व कर्मचारी एकत्रित येऊन जे आमच्या राज्य संघटनेचे जे निर्णय घेतलेले आहे काम बंद आंदोलनाचं, यासाठी आमची जे स्वतंत्र आस्थापना करण्यासाठी 84 लाख कुटुंबांपर्यंत आम्ही सर्व महिलांनी प्रत्येक घरादारापर्यंत ICRP, कृषी सखी, पशुसखी, बँक सखी, BDSP, MCRP, CTC, मत्स्यसखी, वनसखी अशा मोठ्या सखीच्या प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये गाव पातळीवर काम करत आहे आणि त्यांचं उपजीविका वाढण्यासाठी सतत कार्यरत आहे आणि झटत आहे. प्लस अदर ज्या विभागाची जे कामं आहे ते सुद्धा आम्ही वाट्याला लावून घेतलेलं आहे आणि हे काम करत आहे. तरीसुद्धा आम्हाला जे अभियानाअंतर्गत जे विभाग नाही मिळालेला आहे, आम्हाला स्वतंत्र मानधन वेळोवेळी मिळत नाही आहे, याचं जे दुष्परिणाम आहे ते आमच्या कुटुंबावर होत आहे. हे जे दुष्परिणाम आहे ते आमच्या कुटुंबावर होत आहे. हे कुटुंबावर न होण्यासाठी आम्ही सर्व CRP plus सर्व कर्मचारी आज रस्त्यावर उतरलेला आहोत आणि काम बंदला आंदोलन याचा सगळ्यात मोठा अजेंडा घेतलेला आहे आणि हा अजेंडा आमचा जोपर्यंत पूर्ण निर्णय होणार नाही तोपर्यंत आम्ही कधी मागं हटणार नाही. जय उमेद.